आप देख रहे हैं times twenty four news.
झोपला मारोती देवस्थान येथे तान्हा पोळा उत्सव संपन्न, पंधरा बाळ गोपाळांना मिळाली मोठी बक्षिसे. युवासेना राज्य विस्तारक, माजी शिवसेना जिल्हा संघटक मनीष जेठानी यांचे भव्य आयोजन. वरोरा, तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, दत्त मंदिर वार्डमधील झोपला मारोती देवस्थान कमिटीतर्फे साजरा करण्यात आलेला तान्हा पोळा उत्सव उत्साहवर्धक आणि आनंददायी झाला. विवेकानंद शाळेमागे सायंकाळी सहा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमात तीनशे एकोणसत्तर बाळ गोपाळांनी नोंदणी केली होती, ज्यानंतर लगेचच कार्यक्रमाला सुरुवात झाली. यानंतर जेठानी परिवारासह मित्रमंडळींनी नंदीबैल आणणाऱ्या बाळ गोपाळांचे स्वागत केले. सुंदर सजावटीत आणलेले नंदीबैल व बालगोपालांचे पोशाख पाहण्यासारखे होते. इतक्या मोठ्या प्रमाणात बक्षीस दिल्याने बालगोपाल आनंदात भारावून गेले होते. कार्यक्रमात प्रत्येक लाकडी नंदी बैल आणणाऱ्या बाळ गोपाळाला वॉटर बॉटल देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर सर्वात रंजक बक्षीस लक्की ड्रॉ सोडतीची प्रक्रिया पार पाडण्यात आली, ज्यामध्ये पंधरा विजेत्यांची निवड करण्यात आली. बक्षीस विजेते खालीलप्रमाणे: प्रथम बक्षीस सायकल क्र. दोनशे पंधरा आर्या देशमुख, द्वितीय बक्षीस सायकल क्र. एकशे पंच्याण्णव यथार्थावरी, तृतीय बक्षीस सायकल क्र. एकशे अठ्ठावीस हितोष सुपले, चतुर्थ बक्षीस सायकल क्र. एकशे एक्केचाळीस शिवांश खापने, पाचवे बक्षीस सायकल क्र. दोनशे दहा अर्थव मांडवकर, सहावे बक्षीस स्टडी टेबल क्र. दोनशे एकोणीस गीतांश कातोरे, सातवे बक्षीस स्टडी टेबल क्र. एकशे चव्वेचाळीस रुद्रांश बाविस्कर, आठवे बक्षीस क्रिकेट किट क्र. चौसष्ट अयांश पारोदे, नववे बक्षीस क्रिकेट किट क्र. पंचेचाळीस सृष्टी रुईकर, दहावे बक्षीस क्रिकेट किट क्र. एकशे एकोणसाठ वीक गुप्ता, अकरावे बक्षीस क्रिकेट किट क्र. एकशे एकोणतीस तपस्या मुन, बारावे बक्षीस बॅडमिंटन किट क्र. चव्वेचाळीस पियुष कैकर, तेरावे बक्षीस बॅडमिंटन किट क्र. पूर्णांक छप्पन्न शतांश आर्यकिशोर चौभाले, चौदावे बक्षीस बॅडमिंटन किट क्र. एकशे अठ्ठेचाळीस कृतिक अनंत शाडगे, पंधरावे बक्षीस बॅडमिंटन किट क्र. अडतीस पेंदात सुरेश टाले. याशिवाय जोया मंगेश अडकिने यांना स्टडी टेबल हे विशेष बक्षीस देऊन गौरवण्यात आले. हा सर्व कार्यक्रम सुश्री भक्ती मनीष जेठानी आणि मनीष मुरली जेठानी, युवासेना राज्य विस्तारक, माजी शिवसेना जिल्हा संघटक यांच्या मार्गदर्शनाखाली झोपला मारोती देवस्थान परिवारतर्फे यशस्वीपणे आयोजित करण्यात आला. स्थानिक लोकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग आणि उत्साह या उत्सवाला भेट देण्यात आला.